नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि आता 12:30 झालेले आहे. घरातले सर्व कामं आवरले मी पहिले आणि मग व्हिडिओला सुरुवात करते. स्वयंपाकसुद्धा अर्धा झालेला आहे माझा आणि आज बनवते मी शेवग्याच्या शेंगा मसाल्याच्या. हे बघा इथं, आणि भात लावलेला आहे, भाकरी बनवलेल्या आहे. म्हणजे मसाल्याच्या भाजीसोबत ना भाकरी छान लागता आणि भात आणि उडदाचे पापड वगैरे भाजून घेणार, तर ते मी आता करून घेते. हे बघा मसाला आणि तेलसुद्धा ठेवलेलं आहे मी गरम. तर सर्व आवरलं गेलेलं आहे. हे बघा इथं सुद्धा ताटं वगैरे काढून ठेवलेले आणि आमचं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालं. हे पण केव्हाचे लागलेले होते, लाईटिंग वगैरे लावायची बाकी होती. आणि खाली हे येलो कलरचं पडदा लावायचा बाकी होता, तो पण लावला. गुड्या राणीने ताट वगैरे धुवून ठेवलेला आहे. सर्व तयारी झालेली आहे, फक्त आता केळीचे खांब वगैरे आणायचे, काही फुलं आणायचे बाकी आहे, तर ते आणतील. आणि मोदक बाहेरूनच आणणार आहे आज मी. सर्व आवरून घेते, भाजीला फोडणी देते मी. तर चल, आणि फोडणी कशी आपली जशी आपण मसाल्याच्या भाजीला देतो ना तशीच फोडणी द्यायची आहे. आणि फक्त आणि शेवग्याच्या शेंगा उकडलेले राहतात ते टाकायचे आहे आपल्याला. पटकन होते भाजी, फक्त मसाला करायलाच वेळ लागतो. ना काकडी खाऊनच उपास सोडता. आणि मी आता 12:30 झालेले आहे, काहीच खाल्लेलं नाही आहे. म्हटलं काकडी चिरली तर ती खाते. हा, इकडे भाजी पण लावलेली मी. थंडी बाई खूपच. घे ना, मला एवढी नाही खायची. इकडे होते भाजी. हा, किती छान वास सुटलाय. भूक लागली आता मला. सकाळचं काही वाटत नव्हतं, कामात होती तर, पण आता आहे ना भूक लागली. तर या जेवायला, जेवण करतो आम्ही मस्त. आणि भाजी झालेली आहे. सर्व तिकडे घेऊन गेलेली आहे. आणि शेजारच्या ताईंनी आपल्या गणपती बाप्पाला ताट दिलेला आहे. ताट ठेवला मी तिथंच, झाकून द्यावं लागेल त्याला. बाप्पाचा ताट पण झालाय नाही ना. 4ला 10 कमी आहे आणि गुडिया राणीने पूर्ण तयारी झाली कंप्लीट. गुडिया राणी काढते इथं नारळावरती स्वस्तिक काढली गेली.
ए बेटा, अजून हे आत कुंकूच काढते का? हां. आणि इथं सुद्धा. आणि पूर्ण तयारी माझी गुडिया राणीने आणि तिच्या पप्पांनी केलेली आहे. तर ते चालले आता गणपती घ्यायला. मला काही जायचं नाही आहे आणि कृष्णा काही जात नाही आहे, त्याला अभ्यास करायचा आहे. आजीबाई, तू जाते का गणपती घ्यायला? राणी ते चालले गणपती घ्यायला. मी म्हटलं बाहेरचं आवरून घेते. ते बघ, पूर्ण तयारी करून घेतली.
हे बघा, आम्ही चाललोय आता. तर आम्ही आता गणपती घ्यायला चाललोय. बघा, इथं केवढे मोठे मोठे गणपती पार्क आहे.
पैसे देऊन दे मग.
हा गणपती घेतलाय आम्ही.
हां हां हां, थोडं थोडं. हां, बस. नाही, ती टोपी नीट कर बेटा. फुलं टाक ना ताई. आणि भावा, भाकरचं तुकडं ओवाळून तिकडे टाकून दे.
बाप्पांची बी पूजा कर. दोघी जणी असे व्यवस्थित उभे राहा. हा थांबा 2 मिनिटं. तर या, स्वागत आहे आमच्या गणपती बाप्पाचं. आमच्या गणपती बाप्पाचं स्वागत करतोय आम्ही. या, ठेवा तिथं. गणपती बाप्पा येऊन गेलेले आहे आपल्या घरी आणि माझं पण सर्व आवरलं गेलं. गुडिया राणी मोबाईल घेऊन गेलेली होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करता आला नाही मला. तर मी पण तयार वगैरे होऊन गेली होती, तोंड हात पाय धुवून, आणि किचन वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे. फक्त आता गणपती बाप्पा बसवायचे. आणि खूप आणि इतकं छान वाटतंय सकाळपासून रोडावरती घर येऊन जातं, त्याच्यामुळे ढोल ताशा सर्व काही आम्हाला आवाज येतोय आणि खूप छान वाटतंय. तर चला आम्ही ना गणपती बाप्पा बसवणार तेव्हा तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण मी ना आता हे फुलं वगैरे आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बाजूल कर बेटा ते. हां हां. <laughs> गणपती बाप्पा
मोरया.
दिवे लाव बेटा. ताईच्या चॉईसचं आहे का? साऊथ इंडियन बाप्पा आहे ताई. चालू कर बेटा. एक जणी घंटी घ्या, रिमोट घे, जा ना तिकडं.
अरे.
तर आमची झाली पूजा मस्त. हे बघ. आणि बाप्पा आणलाय गुढी आणि साऊथ इंडियन. काय आणलंय का? नाचा रे नाचा रे. गणपती बाप्पा. जेवण करतो आता आणि सकाळचं पडलेलं आहे तेच खाणार आहे आम्ही. भाकर किती पडलेली बघ बरं, भाकर किती पडलेली, एक भाकर टाकावं लागेल फक्त, भाजी तर पडलेली आहे आणि तेच खाणार आहे. मुलं म्हणत होते वडापाव बनव बुवा, असं हे पण म्हणत होते वडापाव वगैरे काहीतरी बनवू. म्हटलं आपण उद्या बनवू, आज भाजी आणि भाकर आणि ते पडलेलं आहे, थोडंसं एक्स्ट्रा बनवलेलं होतं. मला असं वाटलं गणपतीचं कसं वेळ होऊन जाईल म्हटलं आणि मुलांना भूक लागून जाईल, तर मग मी एक्स्ट्रा बनवून ठेवते, असं कधीतरी बनवून ठेवते मी एक्स्ट्रा, असं नाही आहे. आणि आपलं उरतंच त्याच्यामुळं. तर पडलेलं आहे, किती पडलेलं आहे, चार भाकरी बनवून ठेवलेल्या त्या मी, भात लावून ठेवलेला होता आणि पडलेलं किती बघावं लागेल. तर दोन भाकरी पडलेल्या आहे आणि थोडा भात पडलेला आहे. तुला जेवायचं नाही का? तू काय खाणार आहे? तर आमचं होऊन जाईल, अर्धी अर्धी भाकर खाऊन घेतो आम्ही. आणि हे बघा, भात बी पडलेला आहे, भाजी पडलेली आहे. मस्त जेवण करणार. बाहेर गेलेली होती मी, म्हटलं गणपती बघायला, तर तिथून कोथिंबीर घेऊन आली. 20 रुपयाची कोथिंबीर घेऊन आली. गुड्याला चला जेवण करतो आम्ही मस्त. आणि आता वाजलाय 8, 8ला जातो. रुमाल बघितच पडलेला आहे. आणि शेजारी गेलो होतो आरतीला, वेळ होऊन गेला. बाहेरच बसलेलो आहे. स्वयंपाक तर काही करायचा नव्हता मला, त्याच्यामुळं बसलेलो होतो आम्ही बाहेरच गप्पा मारत. केव्हा? लहानपणी असं राहायचा.
नुसता दूध पी, नुसता दूध पी. थोडा चम्मच आहे.
लहानपणची आठवण. लहानपणी खूप आगाऊ होती ताई तू. जेवण केव्हाचं झालं आणि बसलेलो होतो मस्त TV पाहत. मला आहे ना मंगल लक्ष्मी सिरियल खूप आवडते आणि बघा ती पाहत होतो. आणि आता बघा 9:15 झालेले. उठा, चला झोपायला. यांना पण झोपायला घेऊन जाते मी. आणि आज दिवसभर आहे ना 5 मिनटंसुद्धा झोपलेली नाही मी आणि आराम पण झालेला नाही माझा. कंटिन्यू म्हणजे ना कामच होते, धावपळ, झाडू पोचा वगैरे. म्हणजे आज भरपूरच कामं गेले, सांगता नाही येणार इतके कामं होते आज. आणि गणपतीचं बाप्पा पण आलेले, आता बाप्पा पण झोपतील. बाप्पांना बी आराम द्या आता. केव्हाची लाइटिंग लावलेली आहे, बाप्पा थकून आलेले आपल्याकडे. उठा चला. यांना पण झोपवते मी आणि मी पण आराम करते आता. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.